सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. सावित्री शक्तीपीठ पुणे महाराष्ट्र आयोजित श्री संत शिरोमणी सावता महाराज समाजभूषण पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चार वाजता या सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार आहे. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या सातशे एकोणतीसाव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने सावित्री शक्तीपीठ दरवर्षी समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करत असते. याही वर्षी येत्या सोमवारी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी होत असलेल्या पुरस्कार सोहळ्यात महात्मा फुले ओबीसी योद्धा पुरस्कारामध्ये माननीय आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, अध्यक्ष बहुजन ओबीसी महासंघ, माननीय प्राध्यापक श्रावण देवरे सर, अध्यक्ष ओबीसी आघाडी, माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सांगोला सोलापूर, माननीय ॲडव्होकेट मंगेश ससाने पुणे, माननीय नवनाथ आबा वाघमारे धाराशिव या मान्यवरांशिवाय शाहीर सचिन माळी व शीतल माळी या दाम्पत्यांना महात्मा फुले ओबीसी प्रबोधन पुरस्काराने सन्मानित करत आहोत. याशिवाय सामाजिक, सांस्कृतिक, उद्योग व आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर शीतल महाजन मालेगाव, डॉक्टर नीता गोडबोले पुणे, शारदा लटकत पुणे, माया फुलकर माणिकवाडा, वासंती पाठक नाशिक, मायाताई जोगे नागपूर, शारदा कोथंबिरे छत्रपती संभाजीनगर, अनुराधा भुसकट परतवाडा या महिलांना सावित्रीबाई फुले विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व उद्योग क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या मान्यवरांमध्ये माननीय किशोर डागवाले अहमदनगर, माननीय आनंदा कुदळे पिंपरी चिंचवड, माननीय कैलास ताजने मुंबई, माननीय धनंजय बुद्धिवंत पुणे, माननीय शिवाजी बनकर सांगोला, तर माननीय सुधीर गोरे अध्यक्ष महात्मा फुले ट्रस्ट कटगुण सातारा, अर्जुनराव गायकवाड अध्यक्ष, सुनील काळे मार्गदर्शक, कारभारी जाधव सचिव, महात्मा फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्था वाळूज छत्रपती संभाजीनगर हे मान्यवर महात्मा फुले पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. उद्योग क्षेत्रातील कार्याबद्दल देण्यात येणाऱ्या फुले दाम्पत्य पुरस्कारासाठी उद्योजक माननीय राजेंद्र लोखंडे व सौ शशिकला लोखंडे पुणे, शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल डॉक्टर शांताराम सातव व Bharti Satav Pune, doctor G L Pawar व लता पवार सिन्नर नाशिक या मान्यवरांना सन्मानित केले जाणार आहे. याच सोहळ्यामध्ये ज्योतिबाची सावली सावित्री माऊली, ज्योतिबाची सावली सावित्री माऊली या दोन अंकी नाटकाचा प्रथम प्रयोग या ठिकाणी होणार असून आयुर्वेद कार्याचा शुभारंभही होणार आहे. सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी चार ते आठ सावित्रीबाई फुले स्मारक, स्वारगेट, पुणे येथे होणाऱ्या या समारंभाचे अध्यक्षस्थान माननीय बाळासाहेब शिवरकर, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य. उद्घाटक माननीय के एस माळी, अध्यक्ष, व्यवस्थापन मंडळ, सांगोला. तर प्रमुख पाहुणे माननीय दशरथ कुळधरण सर, संस्थापक अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. प्रमुख अतिथी डॉक्टर सुनीता शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष व अभिनेत्री अपूर्वाताई सोनार, प्रदेश अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे. तसेच या सोहळ्याचे सत्कार मूर्ती हरिभक्त पारायण महादेव महाराज राऊत, बीड यांचा भव्य सत्कार आयोजित करण्यात आला आहे. सर्व पुरस्कारार्थींचे मनपूर्वक स्वागत. या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन सावित्री शक्तीपीठच्या मान्यवर माननीय शिलाताई चर्जन, उपराष्ट्राध्यक्षा, विशाखाताई यवतकर, सरव्यवस्थापक, अर्चना कावलकर, विदर्भ विभागीय अध्यक्षा, अपर्णा जावरकर, सावित्री न्यूज चॅनलच्या समन्वयक यांनी केले. तर लक्षात असू द्या, सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट, वेळ दुपारी चार ते आठ, ठिकाण सावित्रीबाई फुले स्मारक, महात्मा फुले पेठ, लोहिया नगर, स्वारगेट, पुणे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.